महानगरपालिका निकाल पाहताना जर कुणाला अजूनही वाटत असेल की भाजपा जिंकला, तर ते अर्धसत्य आहे. कारण खरी गोष्ट अशी आहे, भाजप जिंकला कारण देवेंद्र फडणवीस जिंकले. अजित पवार कमकुवत कसे झाले? एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असूनही बाजूला कसे पडले? उद्धव ठाकरे मर्यादित चौकटीत कसे अडकले? आणि विरोधक एकमेकांकडे पाहत असताना खेळ कसा हातातून निसटला? हे सगळं एका रात्रीत घडलं नाही. हे सगळं कुणाच्या तरी थंड डोक्याने आखलेल्या खेळीचा परिणाम होता. या निवडणुकीत सगळे खेळाडू मैदानात होते, पण बुद्धिबळ खेळणारा एकच होता, देवेंद्र फडणवीस. आज आपण हाच खेळ उघड करणार आहोत. देवेंद्र फडणवीस धुरंधर कसे ठरले, ते सगळ्यांपेक्षा एक पाऊल पुढे कसे राहिले आणि महापालिका निकालांनी दोन हजार एकोणतीसचा आराखडा कसा स्पष्ट केला, हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय सॉलिड बात. महाराष्ट्राच्या राजकारणात काही विजय असे असतात जे आकड्यात मोजता येत नाहीत आणि काही विजय असे असतात जे काळाच्या ओघात समजतात. काल जाहीर झालेल्या महापालिका निकालांनी जो विजय दाखवला तो दुसऱ्या प्रकारातला आहे, कारण या निकालामध्ये केवळ एक पक्ष जिंकलेला नाही, तर एका राजकीय पद्धतीने, एका विचारशैलीने आणि एका माणसाच्या संयमाने विजय मिळवला आहे. त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आज अनेकांना वाटतं की फडणवीस अचानक सगळ्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आले आहेत, पण हा प्रवास अचानक नाही. हा प्रवास नागपूरहून सुरू होतो, तो मुंबईला येऊन थांबतो. विदर्भाच्या त्या शहरात जिथे फारसे मुख्यमंत्री घडले नाही, तिथून एक तरुण नेता हळूहळू स्वतःला घडवत होता. विद्यार्थी परिषद विद्यार्थी परिषदेपासून सुरू झालेलं राजकारण, संघटन, अभ्यास आणि शांत काम या आधारावर पुढे जात होतं. त्या काळात फडणवीस कधी सर्वात मोठा आवाज नव्हते, ते कधी सर्वात आक्रमक चेहरा नव्हते, पण ते कायम लक्ष ठेवून होते. कोण कुठे चुकतोय, कोण कुठे घाई करतोय आणि कोण कुठे स्वतःची आपली जागा सोडतोय, हे सगळं ते पाहत होते. आमदार झाल्यावरही फडणवीसांनी स्वतःभोवती फार गदारोळ निर्माण केला नाही. मंत्रिपद आलं तेव्हाही त्यांनी चमकदार राजकारणाऐवजी प्रशासकीय कामाकडे लक्ष दिलं आणि हळूहळू त्यांच्या लक्षात एक गोष्ट स्पष्ट होत गेली, महाराष्ट्राच्या राजकारणात भावना तात्पुरत्या असतात, पण व्यवस्थापन कायम टिकतं. हीच शिकवण पुढे त्यांच्या प्रत्येक निर्णयात दिसत होती. दोन हजार चौदामध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं. अनुभव कमी, वय कमी आणि अपेक्षा प्रचंड. अनेकांनी तेव्हा उघडपणे म्हटलं होतं की हा प्रयोग फार काळ चालणार नाही. पण फडणवीसांनी सरकार चालवताना एक वेगळी पद्धत निवडली. भाषणांपेक्षा फाईल्स, आरोपांपेक्षा निर्णय आणि गोंधळापेक्षा नियंत्रण. त्यांनी सत्ता एखाद्या जल्लोषासारखी नाही, तर एखाद्या कार्यालयासारखी चालवली. आणि तिथेच त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकली, सत्ता मिळवण्यापेक्षा सत्ता हातातून निसटल्यावर शांत राहणं फार महत्त्वाचं असतं किंवा फार अवघड असतं. दोन हजार एकोणावीस नंतर सत्ता गेली, अनेक नेते असते तर या टप्प्यावर आक्रमक झाले असते, रस्त्यावर उतरले असते किंवा भावनिक राजकारण केलं असतं. पण फडणवीसांनी तसं केलं नाही. ते अधिक शांत झाले, अधिक निरीक्षक झाले. शिवसेनेतील फूट, राष्ट्रवादीतील फूट, काँग्रेसची गोंधळलेली अवस्था या सगळ्याकडे ते भावनेने नाही तर आकड्यांनी पाहत होते. कोण कुठे कमजोर होतोय, कोण कुठे टिकणार नाही आणि कुठे रिकामी जागा तयार होते याचा हिशोब ते करत होते. महापालिका निवडणुका आल्या तेव्हा इतर पक्ष अजूनही आरोपांच्या, विश्वासघाताच्या आणि जुन्या वादांच्या चर्चेत अडकले होते. फडणवीसांनी मात्र ही निवडणूक काय आहे हे अचूक ओळखलं. ही निवडणूक भावनेची नाही, ही निवडणूक शहरांची आहे आणि शहरी मतदार फार स्पष्ट असतो. तो इतिहास ऐकत नाही, तो उद्या सकाळी नळातून पाणी येणार की नाही हे पाहतो. तो भाषणांपेक्षा कामाला महत्त्व देतो. याच ठिकाणी भाजप पुढे गेला आणि सगळ्या प्रक्रियेच्या केंद्रात फडणवीस होते. त्यांनी स्वतःला पुढे न आणता पक्ष पुढे आणला. उमेदवार निवडीत शिस्त ठेवली. युती करताना कुणालाही अनावश्यक वरचढ होऊ दिलं नाही. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूया. भाषणात अजूनही भाव आहे, शिवसेनेचा इतिहास आहे, मुंबईत अजूनही काही प्रमाणात पकड आहे, पण समस्या अशी आहे की त्यांचं राजकारण सतत बचावात्मक दिसतं. आमच्यावर अन्याय झाला, हे आम्हाला फसवलं, हे सगळं खरं असू शकतं, पण निवडणूक लढताना मतदार एकच प्रश्न विचारतो, उद्या माझ्या शहराचं काय? इथे उद्धव ठाकरे मागे पडतात. ते भूतकाळ जपतात तर फडणवीस भविष्य आखतात. अजित पवारांची गोष्ट तर आणखी बोलकी. एकेकाळी पश्चिम महाराष्ट्रात ज्यांच्या नावाने सगळं हलायचं ते अजित पवार आज भाजपाच्या छत्रछायेखाली उभे आहेत. महापालिका निकालांनी एक गोष्ट स्पष्ट केली, अजित पवार आता किंगमेकर नाहीत, ते किंगडमचा भाग आहे. ही हार थेट निवडणुकीत नाही, ही नेतृत्वाची हार आहे. फडणवीसांनी अजित पवारांना संपवलं नाही, त्यांनी त्यांना आपल्या रणनीतीत बसवलं आणि राजकारणात ही सगळ्यात मोठी मात असते. एकनाथ शिंदे यांच्याकडे पद आहे, सत्ता आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, पण तरीही या विजयाचा चेहरा ते नाहीत. ठाण्यात पकड आहे, शिवसैनिकांचा आधार आहे, पण राज्यात हवा कुणाची हे निकालांनी दाखवून दिलं. शिंदेगट सत्तेत आहे, पण दिशा दर्शन फडणवीस करतात, कारण फडणवीसांना पदापेक्षा नियंत्रण महत्त्वाचं वाटतं. राज ठाकरे यांचं राजकारण वेगळ्या थाटणीचं आहे. भाषणात धार आहे, मुद्द्यांमध्ये आग आहे, पण निवडणुकीत ती आग मतांमध्ये रूपांतरित होत नाही. काही ठिकाणी मनसे वातावरण तापवते, मतं कापते, पण सत्ता घडवत नाही. फडणवीस इथेही पुढे आहेत, कारण ते भावना वापरत नाहीत, ते संरचना उभी करतात. आता हे सगळ्यांमध्ये फडणवीस नेमकं काय वेगळं करतात? ते प्रतिक्रिया देत नाहीत, ते परिस्थिती तयार करतात. बाकीचे आज काय झालं यावर बोलतात, फडणवीस उद्या काय होणार याचा हिशोब मांडतात.
महापालिका निवडणूक ही शहरी मतदाराची परीक्षा असते. इथे लोक भाषण ऐकत नाहीत, ते काम पाहतात. फडणवीसांनी ही गोष्ट अचूक ओळखली. म्हणूनच प्रचारात मोठ्या घोषणा नव्हत्या, गोंधळ नव्हता, एकच संदेश होता, आम्ही प्रशासन चालवू शकतो. आणि हा संदेश लोकांना पटला. विरोधकांची सगळ्यात मोठी अडचण काय झाली? ते एकमेकांशीच लढत राहिले. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, वेगवेगळे अजेंडे, वेगवेगळे आरोप. मतदार गोंधळला आणि जेव्हा मतदार गोंधळतो तेव्हा तो सुरक्षित पर्याय निवडतो. फडणवीसांचा भाजप इथेच सुरक्षित पर्याय ठरला. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असतानाही या निवडणुकीचा चेहरा ठरले नाहीत. हेही योगायोग नव्हता. ठाण्यात पकड असूनही राज्यभराचा सूर भाजपाचा होता. फडणवीसांना हे माहीत आहे की प्रत्येक वेळी समोर येणं गरजेचं नसतं, काही वेळा पाया मजबूत करणं जास्त महत्त्वाचं असतं. म्हणूनच महापालिका निकाल हा एका दिवसाचा विजय नाही, हा नागपूरपासून सुरू झालेल्या अनेक वर्षांच्या संयमाचा परिणाम आहे. आता सगळ्यांच्या नजरा दोन हजार एकोणतीसकडे लागल्या आहेत. फडणवीस आज जाणीवपूर्वक शांत आहेत, कारण त्यांना माहीत आहे की शेवटची चाल खेळायची आहे आणि शेवटची चाल खेळणारा माणूस सुरुवातीला गोंधळ घालत नाही, तो वाट पाहतो योग्य क्षणाची. आज महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक चेहरे आहेत, पण दिशा एका ठिकाणी जाते. आणि म्हणून प्रश्न असा नाही की फडणवीस पुढे काय करणार, प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या पुढच्या चालीनुसार किती बदलणार. उत्तर लगेच मिळणार नाही, पण संकेत स्पष्ट आहेत. मित्रांनो, आजची सॉलिड बात आवडली का आणि तुम्हाला काय वाटतं, दोन हजार एकोणतीसमध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.